नमस्कार शेतकरी मित्रांनो, टोमॅटोमध्ये सध्या रिप रोलिंग म्हणजे पानाच्या वाटोळ्या होणं, गुंडोळी होणं किंवा पिपाणी होणं असा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि त्याची कारणं काय आहेत ते आपण बघू. असं पानाच्या ज्या वाटोळ्या होतात याला मुख्य कारण असं आहे की जो वातावरणातला होणारा बदल, त्या वातावरणातला बदल म्हणजे जे टेम्परेचर कमी असतं आणि टेम्परेचरमध्ये झालेली वाढ किंवा सकाळचं दिवसभराचं टेम्परेचर जास्त आणि रात्रीचं टेम्परेचर एकदम कमी, हा जो गॅप आहे याच्यामुळे वातावरणातला येणारा स्ट्रेस हा पानावरती येतो आणि त्याच्यामुळे पानाच्या वाटोळ्या होतात. याला मुख्य दुसरं कारण असं, याची जी प्लांट फिजिओलॉजी आहे ती समजली तर तुम्हाला सोपं जाईल. ह्या पानाचा जो सरफेस एरिया आहे तो पान सरळ असताना सूर्यप्रकाशाला एक्सपोज होणारा एरिया जास्त असतो आणि ज्यावेळेस वाटोळी केल्यानंतर ह्याचा एक्सपोज होणारा एरिया कमी होतो. होतं काय, ज्यावेळेस सूर्यप्रकाश याच्यावरती पडतो त्याच्यातून होणारं पाण्याचं बाष्पीभवन हे जास्त प्रमाणात होतं आणि म्हणून पानं वाटोळी करतात, सरफेस एरिया कमी करतात. हे न होण्यासाठी पानाकडे एक मेकॅनिझम असतं, ते म्हणजे पानाला असणारी पर्णरंध्र, आपण त्याला स्टोमाटा म्हणतो, त्याचं ओपनिंग आणि क्लोजिंग हे जर प्रॉपर होत असेल तर पानाच्या वाटोळ्या होत नाहीत. आणि हे ह्याचं ओपनिंग आणि क्लोजिंग डिपेंड आहे पोटॅशवरती. पोटॅश हे अन्नद्रव्य त्याला सिग्नल देतं ओपनिंग आणि क्लोजिंगचं, आणि जर पोटॅशची डिफिशियन्सी असेल तर हा सिग्नल जात नाही आणि त्याच्यामुळं वाढलेल्या टेम्परेचर किंवा वातावरणातला स्ट्रेस याच्यामध्ये हे पान त्याची वाटोळी करतं, जेणेकरून सूर्यप्रकाशाला एक्सपोज कमी होणं आणि त्याच्यातून होणारं पाण्याचं बाष्पीभवन हे कमी व्हावं. याच्यासाठी शेतकरी मित्रांनी काय करायला पाहिजे तर पोटॅशची डिफिशियन्सी ओळखली पाहिजे, त्याच्यानुसार त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे. पोटॅशचे अन्नद्रव्य हे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत त्याला लागणाऱ्या मात्रा त्याला दिलंच पाहिजे. आपण पोटॅश हे फ्रूट मॅच्युरिटीच्या स्टेजलाच जास्त प्रमाणात द्यायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळं पोटॅशची डिफिशियन्सी विनाकारण तयार होते. दुसरं, ज्यावेळेस असं वातावरणात बदल होत असतो त्याच्यावेळेस सिलिसिक ॲसिड जो कंटेंट मिळणारं बाजारात मॉलिक्यूल वेगवेगळे आहेत, जसं मेगाफॉल असेल, सिलिकझॉल असेल, याची फवारणी एखाद्या कीटकनाशकासोबत, एखाद्या मायक्रोन्युट्रंटसोबत तुम्ही सुरुवातीला म्हणजे वातावरणात बदल होणार आहे त्यावेळेस करू शकता. पण एकदा पानाच्या वाटोळ्या झाल्यानंतर त्याची सिलिसिक ॲसिड देखील फवारणी करून तुमची पानं सरळ होत नाही. याच्यासाठी तुम्हाला पोटॅशची कमतरता भरून काढणं गरजेचं आहे. ओके.